नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर Taste of Maharashtra and Kerala in Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मस्त रताळ्याच्या घाऱ्या. रताळाची पुरी म्हणलं तरी चालेल आणि खायला खूप टेस्टी लागते. चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक उकडलेलं रताळं घेतलेलं आहे, उकडून घेतलेलं आहे, ते सालं काढून घेतले त्याचे. गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ आणि अर्धी वाटी गुळामध्ये थोडंसं पाणी घालून गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे. आता हे झालं सगळं साहित्य. आता एका ताटामध्ये रताळं जे आहे ते असं मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण रताळ्याचे तुकडे ठेवायचे नाहीत, पूर्ण असे मॅश करून घ्यायचं रताळ. आता रताळ चांगलं मॅश झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता घालायचं गुळाचं पाणी. तर तुम्ही खिसून गूळ घातला तरी चालेल, याच्यामध्ये खिसलेला डायरेक्ट गूळ वापरला तरी चालेल, पण इथे मी थोडंसं पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतलेला आहे. आता हे जे गुळाचे खडे दिसतात ना, ते पूर्ण आपल्याला म्हणजे फोडून घ्यायचे आहेत. गुळाचे खडे अजिबात ठेवायचे नाहीत. रताळ आणि गूळ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं सगळं. तर तुम्ही हाताने फोडा किंवा असं काटा चमच्याने फोडलं तरी चालेल. पूर्ण रताळ मॅश करून घेऊया. आणि पूर्ण मॅश झाल्यानंतरच, एकजीव झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, तर सगळं एकजीव करून घेते मी हातानेच. आता एकजीव झालेला आहे सगळं. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकून आणि बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. इथे मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, जास्त नाही घ्यायचं. बेसन पिठामुळे ज्या घाऱ्या आहेत ते चवीला खूप चांगल्या लागतात. आणि त्यातलं एक वाटीतलं मी अर्धी वाटीचं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. थोडीशी किंचित हळद घालायची, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याच्यात तुम्ही सुंठ पावडर घातली तरी चालेल, आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली. आता बघा, अर्धीच वाटी मी जेवढं रताळामध्ये बसत होतं ना पीठ, तेवढंच मी ह्याच्यामध्ये म्हणजे मळून घेतलेलं आहे. जास्त पीठ लागलेलं नाही बघा, अर्धी वाटी मी फक्त पीठ वापरलेलं आहे. आणि चांगलं मळून घ्यायचं.
एकजीव करून घ्यायचं पीठ. आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. असे कागदावर तुम्ही असं थापून घ्या किंवा जरी तुम्ही तेल लावून असं लाटून घेतलं पोळपाटावर तरी चालेल, पण इथे मी थापूनच घेतलेलं आहे कारण थापायला सुद्धा ते पटकन येतं आहे बघा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, हाताने सुद्धा तुम्ही थापू शकता. तुम्हाला जर नसेल थापायचं तर तुम्ही लाटून जर केलं तरी चालेल. आता तेल कडकडीत तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक करून आपण पुरी तळून घ्यायची आहे. आणि खूप टम्म फुगतात, लगेच फुगायला लागतात बघा पुऱ्या. आणि चांगलं त्याला कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत, कारण की फुल गॅसवर तुम्ही भाजल्या तर ते लगेच करपून जाऊ शकतं. आता अशाच प्रकारे दुसरीसुद्धा पुरी मी अशीच तळून घेते घारी. आणि खूप छान फुगत आहेत बघा, एकदम मऊसूत होतात घाऱ्या आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात, नक्की करून बघा. हे बघा किती छान फुगत आहेत घाऱ्या आणि चांगल्या आपल्याला दोन्ही साईडून चांगल्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता हे सगळे मी एक एक करून अशा सगळ्या घाऱ्या मी तळून घेते. किती छान त्याला कलर आलाय बघा. आता गाड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला जरा जास्त. तर आता पुरी आपली तळून झालेली आहे. तर सगळ्या मी एक एक करून अशाच जेवढ्या बनवल्या होत्या की नाही तेवढ्या सगळ्या मी पुऱ्या तळून घेते. आणि किती छान फुगतायत बघा, एकदम अशा टम्म गुबगुबीत फुगतायत. तर सगळ्या पुऱ्या घाऱ्यात आपल्या तळून झालेल्या आहेत आणि बघू शकता किती छान दिसतायत दिसायला. हे बघा, आणि नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे रताळ्याच्या घाऱ्या नक्की करून बघा एकदा, खूप छान लागतात, नक्की करून बघा. हे बघा तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, खूप अशा मऊसूत बनतात. हे बघा, आणि दिसायला किती छान दिसत आहेत. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा.